TEJ PRABHU NEWS मध्ये आपले स्वागत. विद्याप्रचारक मंडळ गडहिंग्लज संचलित श्री दुर्दुंडेश्वर हायस्कूल मुतनाळ इथे महिला व बाल कल्याण विभाग, जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या मार्फत मुलींना मोफत सायकल वितरण समारंभ 28 जून 2025 रोजी संपन्न झाला.
सुरुवात करावी.
मी हुकूम कधी माझ्या स्टाफला सोडलं नाही आणि म्हणून नम्रपणानं जी कामं होतात ती कामं अण्णा, मी जे यश मिळवलंय त्या यशाचा मानकरी खऱ्या अर्थाने मी नाही. जे यश मिळवलंय एस डी हायस्कूल मुतनाळच्या स्टाफने मिळवलंय अण्णा, केवळ मी त्याला धनी आहे. आणि म्हणून एस डी हायस्कूल मुतनाळच्या सर्व माझ्या स्टाफचं, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं, सर्वांना मी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी माझं प्रास्ताविक थांबवतो.
या कार्यक्रमास प्रमुख अतिथी श्री एल. टी. नवलाज, सदस्य, ग्रामपंचायत मुतनाळ, डॉक्टर सतीश घाळी, अध्यक्ष, विद्या प्रचारक मंडळ गडहिंग्लज, एस. एम. बागेवाडी, माजी मुख्याध्यापक, आर. बी. पाटील, डी. एल. लोहार, के. डी. पाटील हे सर्वजण उपस्थित होते. श्री एल. टी. नवलाज व डॉक्टर सतीश घाळी, अध्यक्ष, विद्याप्रचारक मंडळ गडहिंग्लज यांनी आपले मनोगत व्यक्त केले. स्वागत व प्रस्ताविक प्राचार्य श्री एम. बी. गुलगुंजी सर यांनी केले. बी. जी. कुंभार, पर्यवेक्षक, एस डी हायस्कूल मुतनाळ यांनी आभार मानले. सुहास पुजारी सूत्रसंचालन केले. कार्यक्रम यशस्वीमध्ये पार पडला. TEJ PRABHU NEWS, Mutnal.
माननीय नवलाज साहेब, बागेवाडी सर, प्रशालेचे पर्यवेक्षक कुंभार सर यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, सर्वांच्या हस्ते या विद्यार्थिनींना आपल्या प्रशालेच्या वतीनं अभिनंदन.
हॅलो.
कार्यातून स्वतःचे वेगळे असे स्थान निर्माण केलेले आहे. तसेच आपल्या विचार आणि कृतीतून आजच्या तरुण पिढीसमोर आदर्श ठेवला आहे. असे आजच्या कार्यक्रमात पार्टी युवा मोर्चा गडहिंग्लज, अध्यक्ष भटक्या विमुक्त जाती जमाती गडहिंग्लज तालुका, अध्यक्ष भक्ती चॅरिटेबल ट्रस्ट मुतनाळ, सचिव श्रीकृष्ण नागरी सहकारी पतसंस्था गडहिंग्लज आणि सदस्य ग्रामपंचायत मुतनाळ अशा विविध क्षेत्रामध्ये माननीय नवलासाहेब काम करत आहेत. राजकारण आणि समाजकारण या दोन्हींचा संगम साधत विधवा, परित्यक्ता, अपंग, वृद्ध, निराधार, भूमिहीन अशा विविध गरजू लोकांपर्यंत विविध शासकीय योजना पोहोचवून त्यांचे जीवन समृद्ध करणारे आदरणीय श्री LT Navlat साहेब. प्रशासकीय अधिकाऱ्यांशी योग्य
तब्बल 18 सायकली मंजूर करण्याचं काम माननीय नवलाख साहेबांनी केलं आहे आणि सरकारने जाहीर अभिनंदन केलं. मित्र, मी जास्त काय बोलत नाही, कारण कार्यक्रम मुळात थोडंसं लेट झालेला आहे. एकच अर्ध्या मिनिटासाठी एक शब्द वाक्य बोलतोय मी. एका पहाटेच्या धुक्यानं मला एक गोष्ट शिकवली. एका पहाटेच्या धुक्यानं मला एक गोष्ट शिकवली. जीवनात रस्ता नसेल, धुक्यानं सांगतोय, जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरचं पाहणं किंवा पाहण्याचा प्रयत्न करणे व्यर्थ असतं. एक एक पाऊल टाकत त्या धुक्यामध्ये जा, यश तुमचं नक्की आहे. आणि अशा पद्धतीने यश मी पादाक्रांत केलेलं आहे.
मध्येच बसवलं आणि त्यांनीच आले तिकडे, दोन्हीकडे इंग्लिश त्यांनीच घेतलं. म्हणजे त्यांनी तसं घडवले म्हणून माझे मित्र, मी वकील आहे, माझे मित्र डॉक्टर आहेत, आज IAS officer आहेत, जज आहेत. आज काय नाही, शेतकरी पण माझा रामा टोनपी आज शेतात मध्ये 1 लाख 2 लाख उत्पन्न घेतोय. आज आम्ही एवढं छान घडवलेलं हे मातृ आहे. म्हणताना सर्वांना आनंदित राहा आणि सुखात राहा, समृद्धी जीवन तुम्ही जगावं. आज सायकल पळताना म्हणायचं मला मर्सिडीज बेंच घ्यायचं आहे, मला स्कोडा घ्यायचा आहे, मम्मी आई वडिलांना मला जेटमध्ये बसवायचं आहे. काय होत आहे बा तुम्हाला जे गट्स आहे ते. आमच्याकडे त्यावेळी व्होकेशनल नव्हतं, कौशल्य विकास नव्हतं, महिला स्वावलंबन प्रशिक्षण नव्हतं, फॅशन डिझायनिंग, होम सायन्स, जरदोशीवर ते सिरामिक पॉट वगैरे त्यावेळी काय नव्हतं. तेच चकल्या, तेच पापड, तेच सांडगं होतं. पण तेच आहे आता, परंतु पॅकिंग करून नाव देणार, तेच आहे सगळं. त्यावेळी पण पावडर लावत होते, विभूती लावत होते, सगळं होतं. पण त्याला आता ॲब्रो केलं म्हणजे ब्युटी पार्लर. एक कला आहे, कला आहे. आता त्वचा रोगला माती, आपण माती जर चांगलं काळ माती आणलं आणि ते व्यवस्थित पॅकिंग केलं आणि उलटा छत्री ठेवून 10 रुपयाला एक विकलं तर ते पण. अहो, लिंबूच्या काडी दंतमंजनला विकून परवा दिवशी 32 लाखाचा गाडी घेतला. ह्याच्यामध्ये त्याचं टीव्हीत वगैरे सगळं आलं.
मनुष्य, सायकलवरून फिरणारा मनुष्य आज दिमाखात आपल्या कष्टानं एक चांगला राजकारणी नावलौकिक मिळवून आज आपल्या इथं मोठ्या दिमाखानं उभा आहे. आणि ही खरी प्रेरणा, ही गावाची नाळ या मातीला विसरलेली नाहीत, या गुरुजनांना विसरलेले नाहीत, या शाळेला विसरलेले नाहीत. आणि अशा व्यक्ती नेहमीच याची जाणीव आपण सर्वांनी ठेवणं आवश्यक आहे आणि तरच आपण पुढे जाऊ शकतो. त्यामुळं आज इथं नवलाख सर असतील, आमचे गुलगुंजी सर असतील, खरोखरच हे हिरे आहेत गावचे.
आणि गुलगुंजी सरांचं सांगायचं झालं तर थोडी नियत वयोमानुसार अजून ते वाटत नाही मला निवृत्त झाल्यासारखे, कारण गेल्या 10-15 वर्षामध्ये संस्थेशी त्यांची नाळ जुळलेली आहे.
माननीय सतीशांना आज सकाळपासून अतिशय व्यस्त अशा प्रकारचं वेळापत्रक असताना सुद्धा आमच्या या विनंतीला मान देऊन या ठिकाणी अतिशय प्रेरणादायी अशा प्रकारचं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. आणि आम्हाला सर्व शिक्षकांच्या पाठीवरती नेहमीच अण्णांचा शाबासकीचा थाप असते. अशाच प्रकारची शाबासकी आम्हाला मिळावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज त्याने आम्हाला बहुमोल अशा प्रकारचा वेळ दिला, याबद्दल आमच्या प्रशालेच्या वतीने मी अण्णांचे आभार मानतो. त्याचबरोबर हा कार्यक्रम ज्यांच्यामुळे आज आयोजित केला आहे याचं संपूर्ण